सांगलीमधील पंचमुखी मारुती रोड, धनगर गल्ली शेजारी आदर्श कॉम्प्लेक्स, चौथा मजला येथे श्री संदीप कदम सर राहतात. ते आता सध्या चितळे दूध संघा शेजारी एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी या शाळेचा गणेशोत्सव एक वेगळ्या पद्धतीने समाजाला व पर्यावरणाला पोषक अशा पद्धतीने साजरा केला. त्याकडे लक्ष वेधण्याचे काम MR24 news Mohsin Mujawar यांनी केले. यांच्या माध्यमातून सरांची व आमची भेट झाली. त्यांच्या घरी आम्ही जाऊन श्रीचे दर्शन घेतले व हा चांगला उपक्रम त्यांनी केला म्हणून त्यांचा शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित धर्मवीर छत्रपती गोरक्षक सेना संस्थापक अध्यक्ष विनायक येडके, शुभम हेरवाडे, रणजित जाधव, सतीश आवळे, रवी मोरे, स्वरूप जाधव, चैतन्य गायकवाड, करण माने, सुशांत कोळेकर हे सर्व पदाधिकारी, गोरक्षक शिवसैनिक उपस्थित होते. असा उपक्रम घेऊन सरांनी एक समाजासाठी व पर्यावरणासाठी चांगला मार्ग दाखवला आहे. त्यांचे कौतुक समाजातून होणे गरजेचे आहे खरे, पण त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. ते काम MR न्यूजचे सर्वेसर्वा मोहसिन मुजावर यांनी केले. त्यामुळे त्यांना सुद्धा श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि असा गणेश उत्सव सर्वांनी साजरा करावा. टॉवर, सॅटेलाइट त्यामुळे पक्ष्यांची तसेच मुकजनावरांची हत्या होतेच, पर्यावरणाचे नुकसान होते. पर्यावरणाच्या विरुद्ध जाऊन आपण जे कृत्य केलेले आहे त्या कृत्याची शिक्षा आपल्याला मिळतच आहे. तर पर्यावरणपूरक गणेश उत्सव कसा करावा याचे चांगले उदाहरण हे सरांनी जनतेसमोर ठेवलेले आहे. आणि असा गणेशोत्सव पुढल्या वर्षी आपण सर्वजण करू व संघटनेच्या वतीने अशा गणेश उत्सवाची स्पर्धा सुद्धा घेण्यात येईल, अशी गोरक्षक सेनेकडून घोषणाही करण्यात आली.
सांगलीमध्ये संदीप कदम सर ब्रह्मानंद हायस्कूल येथे चितळे दूध डेअरीजवळ त्यांनी स्वतः शिक्षक आहेत. त्यांनी एक छानसा एक लहान मुलांच्यासाठी आणि समाजासाठी पर्यावरणकारक एक चांगली कल्पना जनतेसमोर आणलेली आहे. त्यांनी आता आपण बघितलं असाल, साईडलाच गणपतीचा फळ्यावर छानसा चित्र रेखाटून त्याची पूजा केलेली आहे. खरे म्हणजे मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना करणे हे सर्वजण सांगतात, खरं पर्यावरणाचं आपण जे नुकसान केलेलं आहे, वेगवेगळे टॉवर उभा केलेले आहे, सॅटेलाईटमुळे जे नुकसान होत आहे, पक्षी मरत आहेत, झाडांची तोड होत आहे, ह्यामुळे पर्यावरणाला आपण बाधित असणारे जनताच कारणीभूत आहे. तर त्या जनतेला चांगलं एक गुरु या नात्यानं एक मार्गदर्शन करायचं काम हे कदम सरांनी केलेलं आहे. कारण त्यांनी फळ्यावर गणपती रेखाटून त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना करून त्याची 11 दिवस पूजा केलेली आहे आणि आज त्यांचं विसर्जन पण आहे. त्यामुळे कदम सरांचा हा उपक्रम खूप छान आहे आणि हा उपक्रम पुढच्या वर्षी सर्वांनी आपापल्या घरामध्ये करावा ही ह्या सांगलीकरांना नव्हे तर अखंड महाराष्ट्राला, ह्या हिंदुस्थानाला माझी कळकळीची विनंती आहे, पर्यावरण वाचवणं हे गरजेचं आहे. आज या गुरुच्या रूपाने आपल्याला एक चांगली संधी मिळालेली आहे आणि चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यामुळे मी कदम सरांचं पहिल्यांदा आभार मानतो आणि ही बातमी सगळीकडे पसरवण्याचं काम MR news ह्याचे संपादक मोहसिन मुजावर ह्यांनी केलेलं आहे. बाकीच्यांनी जे डेकोरेशन वगैरे दाखवलं खरं, पण खऱ्या न्यूज पोहोचवणं हे पत्रकारांचं पण कर्तव्य आहे. ते मोहसिन सर हे प्रामाणिकपणे कोणत्याही अपेक्षा न ठेवता करत आहेत. त्यामुळे मोहसिन सरांचंही मी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या चॅनलला गणपती बाप्पांनी खूप खूप आशीर्वाद द्यावे, त्यांचं चॅनल मोठं व्हावं ही श्रींच्या चरणी अपेक्षा ठेवतो. आदेश, ओम नमो आदेश. आज आम्ही हे जे कदम सरांनी गणपती रेखाटून जे गणपती उत्सव साजरा केलेला आहे त्या बाबतीत श्रीफळ आणि शॉल देऊन त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे आणि असा उपक्रम दरवेळेला करावा ही त्यांच्याकडे आम्ही विनंती करतोय. आणि पुढच्या वर्षी ह्या निमित्ताने मी एक सर्वांना विनंती करतो, पुढच्या वर्षी जर असं जर कोण करणार असले तर शिवसेना आणि धर्मवीर गोरक्षक संघटना यांच्या वतीने आम्ही स्पर्धेचं आयोजन करू. यावेळेला मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम नमो आदेश.